नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, पुण्यामधल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जी घटना घडली किंवा त्याच्याही संबंधात जी घटना घडलेली आहे त्याविषयी आता गेले अनेक दिवस चर्चा सुरू आहे. त्याचे वेगवेगळे अँगल शोधून त्याच्यावर बातम्या करणं किंवा त्या संदर्भात चर्चा घडवून आणणं हे सगळं मीडियामध्ये रोजच्या रोज सुरू आहे. या सगळ्यातून एकच लक्षात येतं की ही सगळी घटना जी आहे तिचं कुठेतरी प्रचंड प्रमाणात मीडिया ट्रायल करण्यात आलं. म्हणजे प्रत्यक्षात त्याचा काय निष्कर्ष आहे, खरं काय घडलेलं आहे याच्या मुळाशी जाण्यापेक्षा आपणच सगळं ठरवून मोकळं व्हायचं हे त्या ठिकाणी घडत गेलं आणि त्यातून या सगळ्या प्रकरणाचा एकूण विचका झालेला आपण पाहतो. या संदर्भात आप आम्ही व्हिडिओसुद्धा केला होता, पण आता एक नवा अहवाल जो आहे त्यातल्या काही गोष्टी समोर आलेल्या आहेत आणि तो म्हणजे माता मृत्यू अन्वेषण अहवाल. म्हणजे ज्याच्यामध्ये एखादी गर्भवती स्त्री ही मृत्युमुखी पडली, म्हणजे बाळांना जन्म दिल्यानंतर म्हणा किंवा जन्म न देता कोणतेही कारण असू शकतं, पण ती मृत्युमुखी पडल्यानंतर त्याचं कारण कोणतं आहे, नेमकं कोणत्या कारणामुळे हा मृत्यू झाला हे कुठेतरी शोधण्याचा प्रयत्न त्या अहवालातून केला जातो, त्या सगळ्या तपासणीतून केला जातो. आणि त्याच्यामागचं कारण असतं की अशा पद्धतीने गर्भवती महिलांचा जर मृत्यू झाला तर त्याच्यामागची कोणती कारणं असतात, सर्वसाधारणपणे एक सरासरी कोणती कारणं आहेत की ज्याच्यामुळे अशा महिलांचा मृत्यू होऊ शकतो, हे सगळं जाणून घेण्यासाठी कुठेतरी हा अहवाल जो आहे तो सादर केला जातो. तसा पुणे महानगरपालिकेने हा अहवाल सादर केलेला आहे, तो राज्याच्या आरोग्य विभागाकडे सुपूर्द केलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या समोर आल्या की कशामुळे हा नेमका मृत्यू Tanisha Bhise यांचा झाला, हा दुर्दैवी मृत्यू होण्यामागचं कारण काय हे त्याच्यातून काही प्रमाणात स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने मेंदूला ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाला, मेंदूमध्ये रक्ताच्या गुठळ्या झाल्या, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी निष्कर्ष काढण्यात आलेला आहे आणि त्यातून हा मृत्यू झाला असं सांगण्यात येते. प्रामुख्याने हा जो काही विकार आहे हिपॅक्सो एन्सेफॅलोपॅथी असं त्याचं नाव आहे की ज्याच्यामुळे जी व्यक्ती आहे तिला धोका संभवतो आणि त्यामुळे मृत्यू ओढवू शकतो. तर त्याच्यात यामुळे Tanisha Bhise यांचा मृत्यू झाला आणि हा प्रकार एकतीस मार्च रोजी घडलेला आहे. एकोणतीस मार्चला Tanisha Bhise या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये आल्या होत्या त्यांच्या कुटुंबियांसोबत, तिथे त्यांचं ॲडमिशन झालं नाही आणि त्याविषयी आज पुन्हा काय मी सांगणार नाही आहे काय नेमकं त्या दिवशी घडलं होतं. पण त्यानंतर एकतीस मार्चला त्यांना मणिपाल रुग्णालयात त्या दाखल होत्या आणि तिथे त्यांचा दुपारी बारा वाजता मृत्यू झालेला आहे. तर हा सगळा इतक्या तासांचा हा सगळा कालखंड आहे, जवळपास अठ्ठेचाळीस तास झाले त्या सगळ्या प्रकाराला. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय, त्यानंतर ससून रुग्णालयात ते गेले, तिथून मग सूर्य रुग्णालय जे आहे तिथे त्यांना दाखल करण्यात आलं, तिथे डिलिव्हरी झाली. त्यानंतर ही सगळी जी काही गुंतागुंत निर्माण झाली आरोग्याच्या संबंधात Tanisha Bhise यांच्या, ती तिथे निर्माण झाली आणि त्यानंतर त्यांना मणिपाल रुग्णालयात दाखल करणं आवश्यक होतं आणि म्हणजे अर्थात त्या सूर्या हॉस्पिटलमध्ये तिथे उपचार होऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांना मणिपाल रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये मीडियाने सातत्याने सुरुवातीपासून हे दाखवण्याचा प्रयत्न केला की याच्यात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे दोषी आहे. अर्थात दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे कोणाचीही प्रतिक्रिया न घेता, कोणाचंही त्या संदर्भातलं काय म्हणणं आहे, आपण काय त्या ठिकाणी बोललो होतो, आपण कोणती कृती केली होती, कुठेही जाणून न घेता थेट दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे दोषी आहे असं धरून हे सगळं चालू झालं होतं. त्यात मग कुठेतरी त्यांच्या कुटुंबियांकडून, भिसेंच्या म्हणजे Tanisha Bhise यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आलं की रक्तस्रावामुळे त्यांना त्रास होत होता आणि तरी देखील त्यांना दाखल केलं नाही. आता प्रत्यक्षामध्ये रक्तस्राव झाला होता की नव्हता हे कुठेही त्या अहवालात अजून तरी म्हटलेलं नाही. आणखी कदाचित त्याच्यामध्ये डिटेलमध्ये काय आहे की नाही ते बघावं लागेल. पण तुर्तास हे जे काही मृत्यूचं कारण जे दिलेलं आहे ते म्हणजे ऑक्सिजनचा कमी झालेला पुरवठा मेंदूला आणि मेंदूमध्ये झालेल्या रक्ताच्या गुठळ्या हे त्याचं कारण सांगितलं जाते. म्हणजे ते अर्थात हे सगळं कधी उद्भवलेलं आहे तर डिलिव्हरी झाल्यावर तात्काळ हे सगळे लक्षणं दिसायला लागतात आणि त्यातून मग धोका संभवतो. पण अतिरक्तस्रावाने मृत्यू झाला हे कुटुंब सांगतंय तेच मीडियाने धरून सातत्याने दाखवलं. प्रत्यक्षामध्ये दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे कोणी Dean असतील किंवा त्यांचे डॉक्टर असतील, डॉक्टर Ghaisas यांच्याशी संपर्क साधून किंवा आणखी कोणी संपर्कात येणारी व्यक्ती यांच्याशी संपर्क साधून जर ती माहिती व्यवस्थित दिली गेली असती, काय नेमकं झालंय ते, तर ही सगळी गुंतागुंत एवढी झाली नसती. पण ते कधीच केलं गेलं नाही आणि त्याच्यामुळे हा सगळा विचका झालेला आपल्याला दिसून येतो. त्यामुळे या अहवालाने एक प्रकारे मीडियावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे की मीडियाने जे काही बातम्या दाखवल्या, ज्या दाखवण्याचा प्रयत्न केला, वारंवार त्यावर भर देण्याचा प्रयत्न केला, ते कसं चुकीचं होतं, एक कल्ली होतं, एकांगी होतं, हे याच्यातून दिसून येतं. आणि अशा प्रकारे जेव्हा एकांगी एखादं वार्तांकन केलं जातं तेव्हा त्याच्यातून निश्चितपणे समाजाची, लोकांची दिशाभूल होण्याचाच त्या ठिकाणी शक्यता जास्त असते आणि तेच इथे झालं. त्यातून हे सगळं घडत गेलेलं आहे. आज वेगवेगळ्या कदाचित या सगळ्या अहवालातून जे काही पुढे निष्कर्ष काढले जातील त्यातून अनेक गोष्टी समोर येणार आहेत. पण जे काही घडून गेलं त्याच्यामुळे एवढं नुकसान झालं, एकतर रुग्णालयाची जी काही प्रतिष्ठा आहे त्यावर चिखलफेक केली गेली, ती करण्याची आवश्यकता नव्हती. मुळात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे काय आत्ताच उभारलेले अशातला भाग नाही, किंवा त्याचं सातत्याने त्या रुग्णालयाबद्दल असंच काहीतरी ऐकायला येते, अनेक रुग्ण जे ते दगावले जात आहेत त्यांच्या निष्काळजीपणामुळे, असं अजिबात नाही.
अनेक अशी उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये या रुग्णालयाने चांगले त्या ठिकाणी रिझल्ट्स दिलेले आहेत, चांगली त्या ठिकाणी उपचार केलेले आहेत, अनेक चांगले डॉक्टर्स तिथे आहेत, हे सुद्धा अनेक ठिकाणी पाहायला मिळाले. आणि असं कोणतंच रुग्णालय महाराष्ट्रात किंवा जगात नसेल की जिथे कोणताच कधी मृत्यू होत नाही किंवा कधीच त्या ठिकाणी काहीच चुकीचं काही घडत नाही, अनवधानाने म्हणा, असं होतंच. प्रत्येक ठिकाणी पैसेही आकारले जातात, प्रत्येक ठिकाणी पैसे जे आहेत ते अमुक एखाद्या रोगासाठी एवढा खर्च येईल हे सांगितलंच जातं. असं कुठलंच रुग्णालय नाही जे सगळ्या उपचार पद्धती या मोफत करतं, सगळं मोफत केलं जातं, असं कुठेच होत नाही. त्यामुळे अमुक एखाद्या रुग्णालयाला त्या ठिकाणी दोषी ठरवून बाकीच्या रुग्णालयांना आपोआपच क्लीन चिट देणं हे कुठेतरी मीडियाने केलं, त्याला मीडिया ट्रायलच म्हणायला पाहिजे की ज्या माध्यमातून हे सगळं घडलं. त्यामुळे हा सगळा जो अहवाल आलेला आहे त्याच्यातून हे स्पष्ट होते. आपण पाहिली घटना घडल्यानंतर जवळपास सगळ्या वाहिन्यांवर वेगवेगळे लोक चर्चेला बोलवले जात होते, ज्यांचा प्रत्यक्षामध्ये डॉक्टर या नात्याने म्हणा किंवा उपचार पद्धती या नात्याने किंवा आरोग्यविषयक त्यांचं काय ज्ञान या संदर्भात काही त्याच्यामध्ये त्यांचं काही एक्सपर्टी आहे, ते तज्ज्ञ आहेत त्याच्यातले, असं कुठेही दिसून येत नव्हतं. कुठेतरी ते राजकीय पक्षाशी संबंधित आहेत, कुठल्यातरी संघटनेशी संबंधित आहेत किंवा त्यांचा काहीतरी मंगेशकर कुटुंबाबद्दल काय राग असू शकतो, दीनानाथ मंगेशकर रुग्णालय जे आहे त्याच्याबद्दल त्यांचा काय वाईट अनुभव असू शकतो. अशा लोकांना बोलवून सातत्याने फक्त दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने कशी चूक केली हे दाखवण्याचा प्रयत्न झाला. विजय वडेट्टीवार काँग्रेसचे नेते, त्यांचा तर काहीच संबंध नाही या प्रकरणाशी, त्यांचा दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाशी संबंध नाही, त्यांचा मंगेशकर कुटुंबाशी थेट संबंध नाही, पण तेही नको नको ते आरोप करत राहिलेले आहेत आणि ते आरोप म्हणजेच खरं ते बोलतायत असं दाखवण्याचा प्रयत्न झाला. पुन्हा त्याच आरोपांवर कुठेतरी एका चॅनलवर चर्चा झाली की वडेट्टीवार जे बोलतायत ते योग्य आहे की अयोग्य आहे. मग त्याच्यात सुषमा अंधारे बोलतायत, कुठेतरी संभाजी ब्रिगेडचा कोणतरी प्रवक्ता बोलतोय, कुठेतरी ब्राह्मण महासंघाचा कोणतरी प्रवक्ता बोलतोय. म्हणजे हे जे सगळं झालेलं आहे तितक्या वाईट पद्धतीने सगळं पेश केलं गेलं, सादर केलं गेलं की त्यातून एक प्रकारे पत्रकारितेचा जो चेहरा आहे खरा तो याच्यातून उघड झाला, त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं की आपण कशा पद्धतीने सगळी बातमी दाखवतोय. प्रत्यक्षामध्ये ती घटना घडल्यानंतर व्यवस्थित जर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची जी कोणी व्यक्ती असेल अधिकृत, त्याची माहिती घेऊन त्याच्याकडून ती माहिती घेतली गेली असती, भिसे कुटुंबाकडून माहिती घेतली गेली असती, ती ताडून पाहिली असती काय झालेलं आहे आणि त्यानुसार वृत्त देण्यात आलं असतं तर गोंधळ उडाला नसता. पण हा इतका गोंधळ उडवण्यात आला आणि आज तर मंगेशकर कुटुंबीय जे आहेत त्यांच्यावरच चिखलफेक सुरू झालेली. मी इतका खाली दर्जा जो आहे एकंदरीत मीडियाचा, पत्रकारितेचा हा घसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यामुळे हा जो काही आता अहवाल आलेला आहे त्याच्याविषयी कोणीच चर्चा करत नाही, कारण त्या अहवालामध्ये जे काही रोगांची नावं आहेत ती इतकी कठीण आहेत की सर्वसामान्य माणूस ती उच्चारूसुद्धा शकत नाही, त्याला ते नीट कळूही शकत नाही. पण त्याच्यावर काय चर्चा होत नाही मग, कारण ते सोपं नाही. सोपं काय, चिखलफेक करणं, त्यावर चर्चा करणं, कोणालाही दोषी धरणं हे सोपं असल्यामुळे त्या लोकांना घ्यायचं समोर, त्यांच्याही चर्चा करायची आणि दुसऱ्या चिखलफेक करायची, बदनामी करायची, हे सध्या चालू झालेलं आहे. आणि त्यातून अशा सगळ्या या मीडिया ट्रायलमुळे कसा एखाद्या प्रकरणाचा विचका होतो, कसं त्याचं वाटोळं होतं आणि सगळं कसं सत्य जे आहे ते लपून लपून राहतं आणि सगळं असत्यच समोर राहतं, येत राहतं समोर, हे याच्यातून दिसून येतं. आणि त्या दृष्टीने हा अहवाल महत्त्वाचा आहे. बाकी त्याच्यात कोणाचाही अपमान करण्याचा किंवा कोणालाही चूक ठरवण्याचा प्रयत्न नाही, पण जर या सगळ्या अशा प्रकरणामध्ये असे अहवाल येणं किंवा या संदर्भात नीट तपास होणं ह्याची कुठेतरी प्रतीक्षा केली, वाट बघितली की आपण हे होऊ देऊया, नीट चौकशी होऊ देऊया, मग त्याच्यावर काय जी काय बातमी येईल ती आपण करू, तर ते न करता घाई गडबडीत आपल्याला पहिली सनसनाटी बातमी द्यायची आहे, याच्यातून आपल्याला मनाला येईल त्याच्याशी बोलायचं आणि बातम्या द्यायच्या, त्यातून हा सगळा गोंधळ निर्माण झालेला पाहायला मिळतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.